पुण्याचं एकंदरीत राजकारण पाहिलं तर इथं पूर्वी काँग्रेस नंतर भाजप असं काहीतरी संमिश्र वातावरण होतं. पण 2014च्या मोदी लाटेनंतर भाजपने इथं आपली पकड मजबूत केली. तेव्हापासून इथं भाजपचाच खासदार आहे. यंदाच्या लोकसभेत देखील पुणेकरांनी भाजपला पसंती दिली आहे. इथून भाजपचे मुरलीधर मोहोळ खासदार आहेत. पण लोकसभेला जो निकाल लागला त्याची पुनरावृत्ती विधानसभेत होणारच याबद्दल शंका व्यक्त केली जाते. ती कशी हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर ज्या पहिल्या मतदारसंघाबद्दल आपण बोलणार आहोत तो आहे वडगाव शेरी. इथून अजित पवार गटाचे Sunil Tingre हे आमदार आहेत. त्यांच्यात आणि भाजपच्या जगदीश मुळीक यांच्यात शहमाताची लढाई सुरू असते. दोघेही एकमेकांचे पारंपरिक विरोधी मानले जातात. 2014च्या विधानसभेत मुळीक यांनी टिंगरेंचा पराभव केला होता, तर 2019ला मुळीकांना टिंगरेंनी मात दिली होती. मात्र आता दोघेही महायुतीत आहे आणि तसं बघायला गेलं तर मुळीक हे भाजपचे जुने कार्यकर्ते आहेत. ते संघाच्या जडणघडणीत वाढलेले आहेत. शिवाय त्यांना मानणारा वर्ग पुण्यात मोठा आहे. लोकसभेला देखील त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. मात्र ऐनवेळी केंद्रातून मुरलीधर मोहोळ यांना संधी देण्यात आली. आता भाजप त्यांच्या विधानसभेच्या उमेदवारीसाठी सकारात्मक असल्याची चर्चा आहे. तर सुनील टिंगरेंबद्दल बोलायचं झालं तर मध्यंतरी झालेल्या पॉर्शे कार प्रकरणात टिंगरेंवर आरोप झाले होते की ते आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. यानंतर त्यांची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली, ज्यामुळे त्यांना यावेळेस उमेदवारी मिळणार की नाही हे बघावं लागेल. त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर ते शरद पवार गटाची वाट धरण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो शिवाजीनगरचा. इथं भाजपचे सिद्धार्थ शिरोळे आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या मुरलीधर मोहोळांना सर्वात कमी जर कुठून लीड मिळाली असेल तर तो म्हणजे शिवाजीनगर मतदारसंघ. इथं काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांना 64,815 मतं होती, तर मोहोळांना 68,152 मतं मिळाली. शिवाजीनगर मतदारसंघातून शिरोळे हे अपेक्षित मोठे मताधिक्य न देऊ शकल्यानं भाजपच्या गोटात नाराजी आहे. तर आगामी विधानसभेत काँग्रेससाठी ही बाब उत्साह वाढवणारी आहे. शिवाय शरद पवार गट देखील इथं ऍक्टिव्ह झालाय. शरद पवार गटाच्या विद्या चव्हाण ह्या शिवाजीनगरमधून लढण्यास इच्छुक आहे. त्यामुळे गेल्या 2009 पासून वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना संधी देणारा हा मतदारसंघ यंदा देखील इंटरेस्टिंग निकाल देण्याची शक्यता आहे. तिसरा मतदारसंघ आहे पुणे कॅन्टोन्मेंट. हा मतदारसंघ SC प्रवर्गासाठी राखीव आहे. इथून भाजपचे सुनील कांबळे हे आमदार आहेत. आताच्या लोकसभेत ते भाजपला इथून लीड मिळवून देण्यात अयशस्वी ठरले आहेत. या मतदारसंघातून धंगेकर यांना 76,543 मतं होती, तर मुरलीधर मोहोळ यांना 63,226 मतं होती. इथून धंगेकर यांना 13,317 मतांनी आघाडी होती.
तसंच इथल्या विधानसभेची आकडेवारी पाहिली तर 2014ला भाजपच्या उमेदवाराला 14,955 मतांनी विजय मिळाला होता. तर 2019च्या विधानसभेत ते लीड घटून 5,012 इतकी राहिली होती. त्यामुळे लोकसभेला झालेली पिछेहाट आणि विधानसभेला घटणारं मताधिक्य हे भाजपसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. तर शेवटचा मतदारसंघ आहे कसबा पेठ. हा मतदारसंघ भाजपचा पारंपरिक मतदारसंघ राहिलाय. इथून भाजपचे दिवंगत नेते गिरीश बापट हे 1995 ते 2019 पर्यंत इथूनच निवडून येत होते. नंतर 2019च्या विधानसभेत इथून मुक्ता टिळक विजयी झाल्या. मात्र त्यांच्या निधनानंतर इथं झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं हा गड जिंकला. रवींद्र धंगेकर इथून विजयी झाले. आता लोकसभेला त्यांचा पराभव जरी झाला असला तरी सध्या स्थितीत तेच इथून जिंकणार असं चित्र आहे. त्याला कारण म्हणजे त्यांचा जनसंपर्क, त्यांनी केलेलं काम, तसंच ससून प्रकरणात त्यांनी उठवलेला आवाज, पॉर्शे कार प्रकरणात त्यांनी घेतलेली भूमिका आणि ड्रग्सच्या विरोधात त्यांनी उठवलेली मोहीम ही त्यांना इथून लीड देण्यात पुरेशी ठरू शकते. तर भाजप त्यांच्या विरोधात इथून मुक्ता टिळक यांचे सुपुत्र कुणाल टिळक यांना मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. तुम्हाला या चारही मतदारसंघाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumila Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.